वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय. हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमो नमः. उल्लंघूनि जासी तरी वज्र होईल, प्राणाचा तुझ कोपेल रघुनाथ. उपेक्षिला भरत काय म्हणून.
रामकृष्ण हरी. गणपतरायाला वंदन करून, पांडुरंग नतमस्तक होऊन, जमलेल्या सर्व श्रोते मंडळीच्या चरणी नतमस्तक होऊन, भावार्थ रामायणामध्ये लक्ष्मण शक्तीला सुरुवात झालेली आहे. बरीच श्रोते मंडळी ऐकली, ते आपल्याला जी सूचना आली त्याप्रमाणे हनुमंतरायाला भरतजी म्हणू लागले, हे हनुमंतराया किंवा भक्त म्हणून, साधू म्हणून रामचंद्र प्रभूचं जे असं जसं आपण श्रवण केलं तशाच प्रकारचं रामाविषयी जी भक्ती गोडवा, भगवंताचं प्रेम ऐकण्याची त्यांची जी इच्छा झालेली आहे त्याला उपेक्षू नये, उल्लंघन करू नये. काय म्हणतात पुढे?
इकडे स्वामी क्षोभेल, इकडे माझा प्राण जाईल, उभय संकटी शिनशील, ईश्वरी बोल तुझ लाविल.
हेही नाही आणि तेही नाही, रामही सुखी होणार नाहीत आणि भरतही सुखी होणार नाहीत. अशा प्रकारची साधू सुखी होणार नाही आणि देव सुखी होणार नाही.
दृढ मने वंचून मज द्यावे समाधान, ऐकोनिया कपिनंदन लोटांगण घालीत.
हो, भरतजी म्हणू लागले, असो कोणी पण कपिनंदन दिसतात, म्हणजे वानराचं तनू दिसतंय, म्हणून त्यांना लोटांगण घालावं.
मज सांगता वृत्तांत विलंब लागू पाय येत, उदया येताची भास्वत होईल घात सौमित्रा.
हो, जर ह्या ठिकाणी आपण थांबलो तर सूर्य उगवल आणि लक्ष्मणजी त्यावेळेस त्या ठिकाणी गतप्राण होतील.
ब्रह्मशक्ती दारुण वरी पडता रवी करण सौमित्राचा जाईल प्राण म्हणून त्वरेने जातसे.
हो, लक्ष्मणजीचा प्राण जाईल, ही ब्रह्मशक्तीचं वर्म आहे, ब्रह्मशक्तीची ताकद आहे, म्हणून लवकर निघत आहे, लवकर जायचं आहे, असं हनुमंतरायाचा अनुमान प्रमाण आहे.
जरी प्रीती सौमित्राची श्रीरामाचे पाहू इच्छिसी, तरी गो नको मजसी औषधीसी, नेऊ दे तुझ माझे लोटांगण, शीघ्र जावे समाज्ञापन, विलंब होईल महाविघ्न, प्राण लक्ष्मण सोडविल.
जरी करता माझी उपेक्षा केली तरी भरतजी म्हणतात माझा प्राण जाईल, म्हणून जर माझा जर प्राण गेला, लक्ष्मणचा कोण, लक्ष्मणचा कसा प्राण गेला, तर अशी जी मनामध्ये शंका कुशंका संदेह आहे ती भरतजी सुद्धा आहे, म्हणून हनुमंतरायाला विनंती करीत आहेत.
ऐकता कपीची मात भरत क्रोधे क्रांत, उदया वेता भास्वत करील घात तयाचा वाचो श्रीरामाची आन, वृत्तांत न सांगता संपूर्ण तत्काळ माझा जाईल प्राण अर्धक्षण न लागता.
जर मला लवकर जर नाही ती वार्ता कळाली, राम प्रभूची असेल, लक्ष्मणजी असेल, जी काही आपल्याला त्या ठिकाणी ती गोडवा, ती भक्ती किंवा त्यांचा ते झालेला दुरावा ऐकणं मिळणार नाही, तर अशा अवस्थेमध्ये माझा प्राण जाईल असं भरतजी बोलू लागले.
एका वाचो जातो तुझे आचे जीवे मारेसी तुके सुख नोये श्रीरामाची कपी जाणसी ते करे.
हे वानरा, तू एकाला सुखी करतोस आणि एकाला दुखी करतोस, असं हे साधूचं लक्षण नाही.
माझा प्राण जाईल येत शत्रुघ्न तत्काळ करील घात, तिघी माता त्वरित प्राण घात
भरतजी म्हणू लागले, जर माझा इथे प्राण गेला तर माझ्या तिघी माता या ठिकाणी गतप्राण होतील.
ऐकून या युद्ध करता कांत होईल गा समजता साध्यंत वृत्तांत न सांगता करशील घाता सर्वांच्या.
अशा प्रकारच्या अयोध्येच्या ठिकाणी वार्ता पसरल्याच्या नंतर युद्ध न करता आकांत होईल हे हनुमंतराया, अशी घटना येऊ नये.
मग येतील तरी श्रीरामाची सांग सवे तर मारुनी माता सोदर येते मी सत्वर मी आलो.
हो, मग आता जाऊन रामाला सांग, मी तुझ्या सावतर भावाला मारलं, मी तुझ्या आईला मारलं, जा म्हणले खुशाल जाऊन सांगावं.
ऐकून या भरत वचन हनुमान अत्यंत विस्मयापन, याची न देता समाधान गमनापन करून
ये. भरतीचं बोलणं ऐकून हनुमंतरायाला नवल वाटलं. मग आपण यांना रामाची वार्ता सांगितल्याशिवाय पुढे जाऊ नये असा हनुमंतरायाने विचार केला.
उल्लंघिता भरतासी राम शोभेल मानसी, जगी होईल अपयशी सज्जनासी उल्लंघिता.
हनुमंतराय म्हणले, जर आपण भरतजीची उपेक्षा केली तर रामचंद्र प्रभूला राग येईल, म्हणून साधूला त्या ठिकाणी लांबूनच का होईना पण नमस्कार करावा.
औषधी मंद देल होती वेगी शोभेल रघुपती, चुकवावी अपकीर्ती वेगी सो.
अवमान होऊ नये, अपमान होऊ नये, ही अपकीर्ती चुकवण्याकरताना हनुमंतराय विचार करू लागले.
उदया येता गवसियाची मारिन निश्चित रही माझी जाणे शक्ती बाळपण ख्याती.
हनुमंतराय म्हणाले, दिवस निघायच्या आतच आपल्याला पोहोचायचं ना, जर हत्या करताना जर दिवस जर 5 मिनिटं लेट नाही उगवला तर लहानपणी तर खायला गेलतो ना त्याला, आता पाहिल.
आता तरी झालं टनाक राम भजनी अवंचक लई बापुडे कोण मसक उदया देख यावया.
हो, आता मोठं झालं म्हणले, लहानपणी फळ समजून खायला गेलतो, आता मात्र त्या ठिकाणी त्या सूर्याची मजाल नाही मी त्याला दंडन करेल.
ऐसे विचारुनी मानसी चरण पुसे भरतासी उदया येता रवीसी अनर्थासी कारण.
कारण सूर्य उगव येण्याचं कारण त्या ठिकाणी आता विचारपूस होणार आहे.
ऐकून या कपीचे उत्तर पोळले भरताचे अंतर बोलव जरिले कळतर कपी उत्तर ऐकत.
हो, हनुमंतरायाचं बोलणं ऐकून भरतजीला सुद्धा नवल वाटलं, काय विचारतात?
न साधता राम कार्यासी उदय पावता रवीसी समूळ चेंदिन मी त्यासी बाणाग्रेसी क्षणाचे.
हे भरतजी म्हणाले, हनुमंतराया, तुम्ही रामाची गोष्ट जर नाही सांगितली, तुम्हाला भीती आहे का सूर्याची? मी बाणाच्या एका क्षणामध्ये त्या सूर्याचा सुद्धा भस्म करेन आणि एका क्षणामध्ये त्याच बाणावर तुम्हाला लंकेपर्यंत पोहोचत करेन.
तुझ उशीर होईल जरी जरी सपर्व बाणाग्री बैसोनिया राम शरी क्षणा माझारी.
एका क्षणामध्ये जर उशीर होत असेल तर तुम्हाला लंकेपर्यंत पोहोचित करण्याची माझी ताकद आहे, असं भरतजी हनुमंतरायाला
एका जनार्दन हनुमान देव समाधानाती गोड निरूपण सावधान परिसावे चतुर एका जनार्दन करिता निज अनुगतन शब्दाची परित होऊन निज रूपी लीन तो
गावबा काका म्हणू लागले, एका क्षणामध्ये त्या ठिकाणी आता भरतजीची सुद्धा तृप्ती होणार आहे. असे हनुमंतराय भरतजीला गोड गोष्ट सांगणार आहे. तर जसा गोड काला गोड घास नाथ महाराजांनी गावबा काकाला दिलेला आहे.
तोय निज रूपी लीन झाला तर राये उगला निज कथा गावया वैला रावण ठेला साक्षी.
महाराज, भक्तीमध्ये एवढा आनंद असतो, भक्तीमध्ये एवढं प्रेम असतंय. गुरु माऊली आई जेवढी म्हणले त्या मुलावर प्रेम करते, झोपलेला असलं तरी लेकराला उठवते, बाळ माझं उपाशी आहे म्हणते, असं गावबा काकाला आलेली परिस्थिती आहे.
कदाचित चुकोनी जाये मनुष्य आड उभा राये सरसासी लागला आहे परता नोय अनुमात्र.
जशा प्रकारचे म्हणले एखाद्याला अवचित म्हणजे दरिद्री आहे आणि किंवा धन आहे, पण जसं आंधळ्याच्या पायाला म्हणले परीस लागो किंवा चिंतामणी लागो, त्याला त्याचा फायदा नाही. पण मुख जरी असेल तर सरस्वतीची जर कृपा झाली तर ते पटपट पोपटासारखं बोलू शकतो. असा हा भावार्थ गावबा काकाला प्राप्त झालेला आहे.
तरी भरवसा नाही पोटी, म्हणून श्रीरामाची मज गाठी घालून ठेला वचटी अति संकटी.
हो, तरी पण भरवसा नाही, पण रामाची गाठ त्या ठिकाणी गावबा काका सारख्याला जर प्राप्त करून दिली तर मग असा भक्तीचा गोडवा गुरु काय करून देत नाही ते आपण ऐकू लागलो.
लागला जे जेत जेत काही न चले मज सुधुनी अंबुदी चित शिनव्रती मज केली.
हो, अशा प्रकारची त्या ठिकाणी क्षीण वृत्ती त्या ठिकाणी केलेली सांगितलेली आहे.
सभाय माझा करून गोळा एकाएकी पालटोनी केला उपाय सर्वथा तुटला पडल्या पडल्या गाव.
हो, सौभाग्य जे दुर्भाग्य सौभाग्यामध्ये कशा प्रकारे प्राप्त होते, ते सौभाग्य कसं मिळते ते आपण ऐकलेलं आहे.
त्याने मी मौन राय म्हणून वाचे सोय होय निज कीर्ती सोय काय करू काय मी आता.
हो, आता त्या ठिकाणी आपल्या स्वमुखानं आपली कीर्ती सांगू नये, काय करावं?
काही न चले सर्वता तो कारिले तत्वता चरणालो साधू संता विचाराता.
गावबा काका म्हणू लागले, काय करावं म्हणले त्या ठिकाणी. या ठिकाणी मग आता काय पण सांगावं लागल, कारण गुरुना अधिकार दिलेला आहे.
नेने प्रेमाचे बोल प्रेमे उतळा की सकळ नेने योजोने बोले बोल वक्ता
हो, मी नेनंत लेकरू आहे म्हणून त्या ठिकाणी आपण लहानपण घेऊन गावबा काकांनी रामायण पुढे आपल्या सर्वांना सांगितलं.
नेने पदबंध उतर रिगडाई संस्कृती लेखणी देऊनी आती राम निज कीर्ती लेवईतो.
वा. अहो, ज्याला एक अक्षर फुटत नाही त्याला संस्कृतची भाषा काय येणार म्हणले त्या ठिकाणी. हे पदबंध म्हणजे काय, छंद म्हणजे काय, अनुवाद म्हणजे काय म्हणले त्या ठिकाणी. पण नाथाने आपल्यावर कृपा केल्यामुळे म्हणले ते त्या ठिकाणी आपण बोलण्याचं कार्यच करावं.
या लागी स्वामीनाथा मज बोल नाही सर्वथा वरदास्त माझे माता ठेवून आता क्षमा किजे.
ए, गावबा काका सारखे आपल्या जीवाची आपली स्वतःची परिस्थिती सांगायची तर अरे मला शब्द सुद्धा हे माहित नव्हता, याला काय म्हणतात हे सुद्धा माहित नव्हतं, राम अक्षर असं लिहितात हे सुद्धा माहित नव्हतं, फक्त या मूर्तीला राम मूर्ती म्हणतात एवढंच माहित होतं. म्हणून माझ्या गुरुवर श्रद्धा ठेवून मी ते त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं कार्य केलं. असं गुरुचा जे काही आपल्याला अनुवाद किंवा आशीर्वाद प्राप्त असतो ते प्रत्येकाला रामायण श्रवण करावं, रामायण ऐकावं याच्या करताना हा दृष्टांत आहे.
तव कृपाळू साधुजन वयाच्या लिंगुन सोय बोलते झाले वचन अमृताहून
हो, जसं माऊली त्या ठिकाणी ज्ञान आहेत, पांडुरंग आहेत, तरी पण निवृत्तीनाथांची त्या ठिकाणी कृपा याचना करतात. तुम्ही जर मला आशीर्वाद दिला, तुम्ही जर आज्ञापन कराल तर मी पुढे त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी सांगण्याचा पात्र होईल. तशा प्रकारचा गावबा काका सुद्धा आपल्याला पात्र होण्याकरताना रामायण ऐका असं सांगत आहेत.
तुका भाकी दोष करू करुणा काशासी होतोसी दिना वक्ता एका जनार्दन ते ते तू कोण परिहारा.
येथे त्या ठिकाणी कोण परिहारा? गुरुने त्या ठिकाणी सद्बुद्धी दिली. अरे बाबा, मलाच रामाने रामायण सांगितलं, जागृती स्वप्नी सुसुप्ती, आणि मग तू येथे कोण वक्ता म्हणजे त्या ठिकाणी मीच मुळात वक्ता नाही गुरु, आणि माझाच सद्गुरु जनार्दन, जनार्दनाचा गुरु म्हणजे राम. आणि मग तू त्या ठिकाणी व्यर्थ भ्रमामध्ये पडू नको. जसं मला स्वप्नामध्ये रामाने जागृत केलं तसंच तू त्या ठिकाणी जागृत हो, जाग्यावर ये आणि हे सांगितलेलं रामायण करण्याचा प्रयत्न कर, असं गावबा काका त्या ठिकाणी आपली अनुभूती सांगू लागले.
तुझे मुखे एकदा आवडले श्रीरघुनाथा, वाचे वचनाने वक्ता स्वयतत्वता.
गावबा काका म्हणाले, गुरु महाराज, तुमच्या त्या वक्ता, तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या सांगण्यामुळं तुम्ही जसं म्हणले त्याप्रमाणे मी रामचंद्र प्रभूच्या स्वरूपाचं, परमात्म्याचं वर्णन करीन.
फुंक भरोनी मस्केसी आवडी स्वामीच्या मानसी, ध्वनी वाजवी जैसी जैसी संबंध मस्केसी असेन.
हो, जशा प्रकारची ध्वनी वाजती आणि ध्वनीच्या नादामध्ये त्या ठिकाणी मंत्रमुग्ध व्हावं तशा प्रकारचं एक एक पदबंध, एक एक ओळी त्या ठिकाणी नाथांच्या कृपेनं गावबा काका म्हणतात मी तुमच्या आशीर्वादानं करण्याचा प्रयत्न करीन.
आयसे निज कृपा साधू वचन निवळी एका जनार्दना, उल्हास पाहुणे चौगुण लोटांगण विनवित.
आर्दन अशा प्रकारचे जीवनामध्ये गावबा काकांना जे आपल्यासारखेच म्हणले मतिमंद ज्ञानहीन अज्ञानी पामर, प्रत्येक जीव हा त्या ठिकाणी सज्ञानी आहे. आहे कुठपर्यंत सज्ञानी? जोपर्यंत याला मायेचा त्या ठिकाणी संबंध आला नाही तोपर्यंत हा ज्ञानी आहे. पण ज्यावेळेस मायेचा संबंध येईल त्यावेळेस त्या ठिकाणी अज्ञानामध्ये घोरत पडलेल्या जीवाला गावबा काका सांगतात, साधूच्या कृपेनं साधून आशीर्वाद दिला, साधू पाहता क्षणीच त्या ठिकाणी जग ब्रह्मरूप जाण, तेच साधूचे लक्षण आहेत. आणि म्हणून त्या वृत्तीनं राहिल्याच्या नंतर तेही व्यक्ती साधूच होतो. जसं नाथ महाराज साधू होते, नाथ महाराजांनी गावबा काकाला पाहितलं, आशीर्वाद दिला आणि ते साधू झाले. आणि आपण जर त्यांचं हे रामायण जर ऐकून आपणही जर आपली जी अज्ञानी वृत्ती घालून मूळ स्वरूप परमात्मा, मूळ स्वरूप त्या ठिकाणी हनुमंतराया यांना जर सतत त्यांचं दर्शन, त्यांचं पूजन नवविधा भक्तीमध्ये केलं तर आपणही त्या ठिकाणी साधू होऊ. अशी ही त्या ठिकाणी गोड रामायण रूपी कथा आपल्याला गावबा काकांनी सांगितली आणि नाथाच्या चरणी झालेली ही सेवा समर्पित असं त्या ठिकाणी म्हणू लागले.
पुढील कथा सर्वत्र राम कथा श्रवण करुणी कपीचे पूजन बाण बैसवना.
पुढच्या अध्यायामध्ये भरतजी हनुमंतरायाची पूजा करणार आहेत. गोड दोन साधू रत्नांचं त्या ठिकाणी संवाद आपल्याला पुढील त्या ठिकाणी वक्ते श्रोते त्या ठिकाणी सांगणारे आहेत. आपण ते त्या ठिकाणी शांत चित्तानं ऐकायचं आहे.
स्वस्ति श्री भरत रामायण उदकाने का गर्टिका भरत हनुमंत दर्शन नाम सप्तरी सोमाध्याय गोडा पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
यानंतरची जोडी वाचक मुंदाजी महाराज माहेरकर व सूचक सतीश महाराज नावलगावकर.
आलो आलो म्हणा.